कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
कृष्ण हरे. कृष्ण हरे. कृष्ण हरे. कृष्ण हरे. हरे जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. हरे जय राम कृष्ण हरे. हरे जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. हरे जय जय राम कृष्ण हरे. राम जय जय राम कृष्ण हरे. कर मकर कुंडल सुगमणि विराजित.
तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे हेच सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेच सर्व सुख, पाहिलं श्रीमुख आवडीने, पाहिलं श्रीमुख आवडीने.
तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर.
निरंतर हेची धार, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर.
गोपार कुमाई
गोपार
जय गोपार कुमाई
गोपार कुमाई
गोपार कुमाई
गोपार कुमाई
गोपार कुमाई
गोपार कुमाई
गोपार कुमाई गोपार कुमाई
गोपार कुमाई गोपार कुमाई गोपार कुमाई गोपार कुमाई गोपार कुमाई गोपार कुमाई गोपार कुमाई गोपार कुमाई गोपार कुमाई
गोपार कुमाई गोपार कुमाई गोपार कुमाई गोपार कुमाई गोपार कुमाई कुमाई गोपार कुमाई गोपार कुमाई गोपार कुमाई गोपार कुमाई गोपार कुमाई गोपार कुमाई
गोपार कुमाई गोपार कुमाई गोपार कुमाई रखुमाई. हॅलो.
राम कृष्ण हरी जय राम कृष्ण
हरी जय
राम कृष्ण हरी
हरी जय
राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय.
पाहता लोचने
रूप पाहता लोचने.
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, हा विठ्ठल बरवा, हा विठ्ठल बरवा.
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
तुहा माधव तुहा माधव बरवा,
तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, जोडी सुकृताची जोडी.
म्हणून म्हणून विठ्ठल आवडी, हा विठ्ठल बरवा, बरवा, हा विठ्ठल बरवा.
म्हणून विठ्ठली आवडे, म्हणून विठ्ठली आवडे, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
हा माधव बरवा, हा विठ्ठल बरवा, बरवा.
तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
सर्व सर्व सुखाचे सर्व सुखाचे
सर्व सुखाचे
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
बाप रखुमा देवीवर.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा
माधव बरवा, तो हा माधव बरवा.
हरे जय जय राम
हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम
जय जय राम कृष्ण
जय जय राम
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम
जय जय राम हरी
जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरे जय जय राम जय जय राम.
पूर तालुका वैजापूर या ठिकाणी आज पार पडत असलेला पुण्यस्मरणाचा कार्यक्रम, या निमित्तानं ज्यांच्या कार्यकर्तृत्वाचं आपण सर्वजण साक्षीदार आहोत असे आदरणीय आमदार रमेशरावजी बोरनारे सर उपस्थित झालेत. पण मला माहिती आहे की आज लग्नतिथी, बरेच कार्यक्रम आणि म्हणून निश्चितपणे त्यांनी भेट दिलेली आहे, त्यांची श्रद्धांजली अर्पण झालेली आहे. त्यांना पुढे जाणं आवश्यक आहे. कुटुंबियांना विनंती आहे की या मान्यवरांचा सत्कार आपण करून घ्यायचा आहे. या या या. त्याचबरोबर आपले आदरणीय चन्याप्पा रावसाहेब पाटील जगताप, केशवराव पाटील मोरे यांनाही पुढे लग्नाला जायचं आहे, त्यांनी आल्याबरोबर सांगितलं, तर त्यांनाही धन्यवाद देतो. आणि सभापती आमचे बाळासाहेब पाटील जगताप, बाबासाहेब पाटील, त्यांनाही धन्यवाद.
बाबासाहेब
नाही नाही, काय काय हरकत नाही, काय तुम्हाला जायचं. हां, एक दोन मिनिट थांब. हां, असे सर, असे पहिले असं. हां,
बाळूभाऊ रोज पडले ना, पटपट पटपट घ्या, लवकर घ्या.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गंगागिरी महाराज, सद्गुरु नारायणगिरी महाराज. चालेल. मरणाची विसरलो चिंता,
जन्म मरणाची विसरलो चिंता,
जन्म मरणाची विसरलो चिंता,
जन्म मरणाची विसरलो चिंता,
तू माझा अनंता माय बाप,
तू माझा अनंत माय बाप, अनंत माय बाप.
जन्म मरणाची विसरलो चिंता,
जन्म मरणाची विसरलो चिंता,
जन्म मरणाची विसरलो चिंता,
मरणाची विसरलो चिंता,
तू माझा अनंता माय बाप,
तू माझा अनंत माय बाप, माझा अनंत माय
होतील ते डोळा पाहेन प्रकार,
होतील ते डोळा पाहिना प्रकार,
होतील ते डोळा पाहेन प्रकार.
होतील ते डोळा पाहिना प्रकार.
भय आणि भार निरस,
भय आणि भार निरस, भय आणि भार निरस.
लिगाडाचे मुळ होती पंचभूते,
लिगाडाचे मुळे होते पंचभूते,
लिगाडाचे मुळ होती पंचभूते.
लिगाडाचे मुळे होते पंचभूते.
ज्यांचे त्या पुरते विभागिले,
ज्यांचे त्या पुरते विभागिले, ज्यांचे त्या पुरते विभागिले.
होतील ते डोळा पाहेन प्रकार,
होतील ते डोळा पाहेन प्रकार,
होतील ते डोळा पाहेन प्रकार.
होतील ते डोळा पाहेन प्रकार.
भय आणि भार निरस,
भय आणि भार निरस, भय आणि भार
निरसले.
तुका म्हणे झाला प्रपंच पारिखा,
तुका म्हणे झाला प्रपंच पारिखा,
झाला प्रपंच पारिखा.
तुका म्हणे झाला प्रपंच पारिखा.
जीवासी तो सखा पांडुरंग,
जीवासी तो सखा पांडुरंग, तो सखा पांडुरंग.
जीवासी
तुका म्हणे झाला प्रपंच पारिखा,
तुका म्हणे झाला प्रपंच पारिखा,
झाला प्रपंच पारिखा.
तुका म्हणे झाला प्रपंच पारिखा.
तो सखा पांडुरंग,
पांडुरंग,
जीवासी तो सखा
पांडुरंग.
होतील ते डोळा पाहेन प्रकार,
होतील ते डोळा पाहिला प्रकार, होतील ते डोळा पाहिला प्रकार.
ते डोळा पाहिला प्रकार.
भय आणि भार निरसले,
भय आणि भार निरसले,
भय आणि भार निरसले.
विठोबा.